नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपलं PVS recipe चॅनलमध्ये. सो बाहेर असा मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये भजी नक्की ट्राय केलीच पाहिजेत आपण. सो आज आपण रेसिपी करणार आहोत कॉर्न भजी. या अगोदर पण मी रेसिपी शेअर केली होती आणि ही थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. सो चला आपण सुरुवात करूयात. मस्त असे टेम्पटिंग इथे कॉर्न भजी रेडी करूयात आपण. यासाठी इथे मी 2 मक्के यूज केले होते आणि त्याचे दाणे असे काढून घेतलेले आहेत सेपरेटली. सो आता आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून जाडसर असे आपल्याला ब्लेंड करून घ्यायचे आहेत. तर मी हे ट्रान्सफर करते जारमध्ये आणि हे जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीकही करायचं नाही आहे. तुम्ही यापेक्षा जाड ठेवलं तरी चालेल. सो इथे आता आपण हे ब्लेंड करून घेऊयात आणि बघा अशा प्रकारे इथे मी हे ब्लेंड केलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा पण जाडसर ठेवलं तरी चालेल. सो आता हे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालून घेऊयात. सो इथे आपल्याला 1 कप बेसन यूज करायचं आहे आणि बेसनच्या अर्धच आपल्याला इथे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीतपणा यावा म्हणून आपण इथे तांदळाचं पीठ घालत आहोत. इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5-6 मिरी आपल्याला असे थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत, काळी मिरी. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची घालूयात. तुम्ही मिरचीची पेस्ट घातली तरी चालेल. आणि ह्यानंतर आपण यामध्ये घालूयात जिंजर गार्लिक पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. 1 चमचाभर घेतलेली आहे मी. सो आता यामध्ये 2 मोठे चिरलेले लांबसर चिरलेले कांदे घालून घेऊयात. आणि ह्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि हळद. सो इथे हळद ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. सो इथे थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि आता चवीपुरतं मीठ देखील मी इथे घालून घेते. आपल्याला हलक्या हाताने हे संपूर्ण सारण जे आहे मिक्स करायचं आहे. त्या अगोदर कोथिंबीर देखील घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. सो इथे हलक्या हाताने मी हे हळूहळू मिक्स करून घेते. तर इथे आपण असं व्यवस्थित बॅटर जे आहे आपलं हे रेडी करून घेतलेलं आहे, बघू शकता आपण. आणि बॅटर रेडी झाल्यानंतर तुम्ही यावर चमचाभर तेल घातलं तरी चालेल. सो बॅटर रेडी झालेलं आहे, तर हे आपण बाजूला ठेवूयात. 10 मिनटं तरी आपण याला रेस्ट देऊयात. 10 मिनटं झाल्यानंतर मस्तपैकी अशी गरमागरम भजी इथे आपण तळून घेऊयात. सो एक एक करून आपला जो बॅटर आहे यामध्ये व्यवस्थित आपल्याला सोडायचं आहे, केअरफुली एकदम, कारण की तेल हातावर उडलं नाही पाहिजे. सो इथे एक एक करून आपण भजी पूर्ण फ्राय करून घेऊयात.
आणि पावसाळ्यामध्ये ही कॉर्न भजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडतील. आणि ह्याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आणि रेसिपी जर आवडत असेल तर शेअर नक्की करा. सो इथे मस्तपैकी आता आपण कुरकुरीत होईपर्यंत भजी आपण तळून घेऊयात. थोडासा लालसर रंग आपल्याला याला येऊ द्यायचा आहे. तर आता मी दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित हे फ्राय करून घेते. आणि आता ज्या स्टेजला व्यवस्थित आपली भजी जी आहेत ही फ्राय झालेली आहेत, बघू शकता आपण मस्त गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आपली भजी व्यवस्थित फ्राय झालेली आहेत. आता आपण ही काढून घेऊयात. तर कलर बघू शकता आणि एकदम क्रिस्पी झालेली आहेत आपली भजी. तांदळाचं पीठ आपण यासाठीच यूज केलं होतं की भजी आपली क्रिस्पी व्हावी म्हणून. सो आता ही आपण काढून घेऊयात. आणि आता मी यामध्ये मिरच्या देखील फ्राय करून घेते. सो बघा, आता यामध्ये मी मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आधी मधोमध कट मारून घेतलेला आहे मिरच्यांना, त्यानंतरच आपण यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. मस्तपैकी आपल्याला इथे मिरच्या आपल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या मिरच्यांना आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्तपैकी कॉर्न भजी रेडी झालेली आहेत. मक्याची भजी आपली तयार आहेत. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या नवीन नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.